आता मॅडमनं उल्लेख केला की सासू सासऱ्याचा सुद्धा म्हणजे जाच असतो, मुलींचा छळ केला जातो, परंतु मुली ह्या निमूटपणे सहन करतात. तर ते सहन करू नये. आणि जर समजा तुम्ही सहन केलं नाही तरच तुम्ही खऱ्या अर्थानं आज सावित्रीबाई फुलेंची जयंती साजरी केली असं सार्थ होईल.
आणि 3 जानेवारी.
सगळं झाल्यावर आले तुम्ही. हा गाद्या वगैरे टाकल्याच्या नंतर.
तुम्ही काल म्हणला होतात ना गाद्या आल्या पाहिजे, आल्या का नाही आल्या?
आल्या, पण एवढ्या उशिरा येत असतात का तुम्ही सगळं टाकल्याच्या नंतर? हा. लाईट टाका बरं शिवदास. लाईट टाकल्यावर अजून सुंदर दिसते. टाका ते पूर्णच. पहा आता क्लिअर दिसायला इथं. सूर्यफूल एकच नंबर. सूर्यफुलाचा भाव वाढला. आणि हे पण फ्लावर पॉट.
सूर्यफुलाचा भाव वाढला नाही, दररोज चौकशी करून करून तुम्हीच वाढवला.
तुम्ही काय म्हणता लो? हो ना. हाय हॅलो नमस्कार, Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि काल 3 जानेवारी सावित्रीबाई फुले यांची जयंती आणि तुम्हा सर्वांनाच माहिती आहे सावित्रीबाई फुले या सर्व महिलांसाठी म्हणजे जेही आज कोणत्याही क्षेत्रात महिला असो ते त्यांच्यामुळेच आहे. तर त्या सावित्रीबाई फुले यांना अभिवादन करून त्यांचे दोन ठिकाणी म्हणजे नूतन महाविद्यालय येथे एक कार्यक्रम झाला आणि एक इंगळे कॉम्प्लेक्स तेथे झाला. तर तिथे पण माझा म्हणजे सावित्रीबाई फुले यांच्या म्हणजे जयंतीनिमित्त भाषण वगैरे केले आणि तिथं सावित्रीबाई म्हणजे जयंतीनिमित्त माझा सत्कार करण्यात आला. छान वाटलं आणि म्हणजे फुल न फुलाची पाकळी आपण केलेल्या कामाची पावती ही आपल्याला भेटल्यावर छानच वाटतं. त्याच्यानंतर यात्रेमध्ये ड्युटी होते तर आमच्या दामिनी पथकाने ही मुलगी हरवली होती. तर एक तासामध्ये तिचे आईवडील म्हणजे तिच्या आईवडिलांच्या ताब्यामध्ये तिला दिलं. म्हणजे तिचे आईवडील पण खुश झाले आणि आम्हाला पण म्हणजे आमच्या पेट्रोलिंग आमची रोजच चालू असती, आम्हाला पण चांगलं वाटलं. एक लेकरू तिच्या म्हणजे त्यांच्या आईवडिलापाशी आम्ही पोहोचिती केलं. म्हणजे यात्रा बंदोबस्त नाही नाही म्हटलं तरी आता 5-6 दिवस झालं चालू आहे आणि बरेचसे मुलं हरवतात, तर आपल्या आपल्या मुलाची काळजी घेत जा. त्याच्यानंतर एवढी मोठी गादी कोणी गिफ्ट दिली असं तुम्हाला वाटत असेल आणि खरंच ही गादी माझ्या मैत्रिणीनी हेमानी गिफ्ट दिलेली आहे. आणि म्हणजे घर घेतलं आम्ही, पण बऱ्याचशा तुम्हाला माहिती आहे घर घेण्याच्या अडचणी काय, जे बरीचशी इन्व्हेस्टमेंट होती, लोन वगैरे काढावं लागतं. आणि ज्या घरात वस्तू म्हणजे आता पहिल्या झालेल्या आहेत आणि काही घ्यायच्या राहिलेल्या असतात, पण ते जवळचे पाहुणे मंडळी, फ्रेंड सर्कल म्हणजे हक्कानी तुझ्याकडं काय नाही गं मग मी ते देते असं म्हणणारी म्हणजे भरपूर म्हणजे बोटा मोजण्या इतक्याच जवळची व्यक्ती असतात, त्यातलीच हेमा. आणि ती म्हणे तुला गादीच नाही म्हणे, ती किती जुनी म्हणे लग्नातली गादी कधीची यूज करतेस म्हणे. मग हेमाने ही गादी दिली. Thank you Hema, खूप छान गादी आणि आवडली. त्यातले त्यात पाहिलंच आहे दुसऱ्या पण मैत्रिणींनी काय दिलं, म्हणजे एकीने TV दिली, रेशमनी पाण्याचं फिल्टर दिलं आणि म्हणजे भरपूर साऱ्या वस्तू म्हणजे ज्या नाही आहेत त्या आल्यात घरामध्ये. आणि ही माझी पहिली जी गादी होती ती परत भरून घेऊन जी ज्ञानूमामाच्या आणि मामीच्या म्हणजे ते ज्ञानूमामाने जे बेड दिला आहे तर त्या बेडवर ही रुवाची गादी तयार करून टाकलेली. म्हणतात ना टाकाऊपासून टिकाऊ तयार करणे, तर आपल्या गादीचा पहिल्या गादीचा उपयोग करून ही दुसरी गादी तयार केली आणि तिकडं आमच्या बेडवर मैत्रिणीने दिलेली गादी ती तिकडं टाकली. आणि खास तर हीच गादी चांगली असं आम्हाला वाटते, कारण की आत्तापर्यंत आम्हाला कधी कमरेचा वगैरे काय प्रॉब्लेम आलेला नाही. पण ती पण गादी म्हणून पाहू म्हटलं वापरून. आणि साहेब शेवटी कधी आले पहा.
सगळं झाल्यावर आले तुम्ही. हा, गाद्या वगैरे टाकल्याच्या नंतर.
तुम्ही काल म्हणला होतात ना गाद्या आल्या पाहिजे, आल्या का नाही आल्या?
आल्या, पण एवढ्या उशिरा येत असतात का तुम्ही सगळं टाकल्याच्या नंतर? हा, लेट आले, लेट. बघा कशी आहे आता.
छान छान,
मनासारखी आहे. कसं वाटतंय सूर्यफूल?
अतिशय छान, खूपच छान वाटतं.
आ
आता वाटतंय घरासारखं.
वाटते ना? हा आज घेतला फ्लॉवर पॉट, म्हणजे याला तुटणार नाही, फुटणार नाही, काही होणार नाही. त्याच्यानंतर हे पहा वरच्या ह्या कुंड्या गेल्या वर्षीच्याच येतात, फक्त हे जे मधातले लाईट टाका बरं शिवदास, लाईट टाकले अजून सुंदर दिसते. टाका ते पूर्णच. पहा आता क्लिअर दिसायला. सूर्यफूल एकच नंबर. सूर्यफुलाचा भाव वाढला.
आणि हे पण फ्लॉवर पॉट.
सूर्यफुलाचा भाव वाढला नाही, दररोज चौकशी करून करून तुम्हीच वाढवला असेल.
बस करा, तुम्ही काय म्हणता लो. त्याच्यानंतर हे पहा, ओरिजिनल फुल गुलाबचे. आणि त्याच्यानंतर हे डुप्लिकेट आहेत पण ओरिजिनल सारखे दिसत आहेत. हे पण फ्लॉवर पॉट घेतला. तुम्हाला कोणता आवडला सर्वात जास्त?
हं?
हा वाला?
नाही.
कोणता?
वरचं सगळं.
हे?
हं.
ते तर जुनाच आहे ना.
फुलं.
हां, ते फुलं माझ्या भावाने दिले ना मग.
फुलं खूप छान.
हां, रक्षाबंधनला गिफ्ट आलेले तर फुलं ते.
हं.
राम भैयाचे. आणि हे सूर्यफूल बी आज आवडले मग.
हे सुंदर आहे.
हे बुके पण. आणि साहेबांनी न्यू इयरला दिलेलं गिफ्ट बरं. <laughs> छोटंच आहे पण छान आहे, कामाची वस्तू आहे. आणि विशेष सर्वांना वाटत असेल मॅडमच्या रूममध्ये पडदेच नाही, तर हे फक्त साहेबामुळे व्हायले. रोज पण म्हणाले जाऊ आणायला, जाऊ आणायला, आणि काही घेऊन येईनत काय तर म्हणे थंडी वाजते घरामध्ये. मी एवढे फुलं आणले, तुम्ही पडदे तरी आणा उद्या.
ओके.
उद्या जर पडदे आले नाही तर उद्याचा ब्लॉग पडदे नाही आणले म्हणून काय काय होईल काय सांगता येणार नाही. असं नाही बोलल्यावर काय बोलेल माणूस, भांडायला पण मजा येत नाही नाही बोलल्याच्या नंतर. रिप्लाय दिल्यावर तरी कसं तरी चांगलं वाटत, रिप्लायच नाही दिल्याच्या नंतर काय बोलेल माणूस. पुन्हा परत परत सांगून सांगून ड्रिल मशीनवाले आणणार आहेत. इथं आमचा फोटो लावायचा राहिलेला, तुम्हाला सांगितलेलं, एक महिना होऊन गेला आम्ही घरात राहून, <laughs> तरी पण राहिल्यातच. कारण की साहेबांना बी काय म्हणायचं, ड्युटी आहे आणि वेळ तर बिलकुलच नाही. आणि त्यातले त्यात आमच्या इकडे यात्रा बंदोबस्त लागलेला आहे, तर रात्री 10-11 वाजतायत घरी यायला.
त्यामुळं काही गोष्टी राहून जातात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबलं नसेल तर दाबून घ्या. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.